देशाला हादरवून टाकणाऱ्या हत्याकांडाचा आरोप तिच्यावर झाला. मात्र बालविवाह झाल्यानंतर तिच्या वाट्याला जे अमानुष प्रकार आले तेही हादरवून सोडणारेच होते. त्याचाच बदला घेण्यासाठी तिने बंदूक उचलली होती. तिला या जगाचा निरोप घेऊन अनेक वर्ष झाली, मात्र तिच्या भूमीत ती अद्यापही जिवंत आहे. ती लोकगीतांच्या माध्यमातून किंवा कथांच्या माध्यमातून. खरं तर ती डाकू. 22 जणांच्या हत्याकांडाचा तिच्यावर आरोप झाला. मात्र उत्तर प्रदेशातील chambal च्या खोऱ्यात तिची प्रतिमा एखाद्या नायिकेसारखी आहे. बालविवाहानंतर अमानुष अत्याचार सहन केलेल्या सामूहिक बलात्काराचा बळी ठरलेल्या या महिलेनं नंतर बंदुकीच्या जोरावर आपल्या भागातील बालविवाह बंद केले. भलेही तिचा मार्ग चुकीचा होता, पण तिने उत्तर प्रदेशातील बालविवाहांची प्रथा रोखली होती. आत्मसमर्पण केल्यानंतरही ती संसदेत पोचली. खासदार असतानाच तिचा खून करण्यात आला. होय, बरोबर ओळखलात, phoolan devi. बँडिट क्वीन या नावानं ओळखल्या जाणाऱ्या phoolan devi. रील लाईफमधील म्हणजेच सिनेसृष्टीत सर्वात खतरनाक खलनायक कोण असा प्रश्न विचारला तर उत्तर येईल शोले चित्रपटातील गब्बर सिंग. 1980च्या दशकात रिअल लाईफ म्हणजेच वास्तव जीवनात chambal च्या खोऱ्यात phoolan devi यांची गब्बर सिंग पेक्षा जास्त दहशत होती. फुलनदेवींचा नेम अचूक होता, त्यापेक्षा कठोर त्यांचं हृदय बनलेलं होतं. महिलेचं मन कोमल असतं. मग phoolan devi इतक्या कठोर मनाच्या का बनल्या होत्या? चुलत्यानं जमीन हडप केली, चोरीच्या खोट्या आरोपाखाली पोलीस कोठडीत डांबले. तेथे पोलिसांनीही लैंगिक अत्याचार केले. तत्पूर्वी वयाच्या 11व्या वर्षी झालेला विवाह आणि त्यानंतर पतीसह अन्य अनेकांकडून झालेला लैंगिक अत्याचार या घटना यासाठी कारणीभूत ठरल्या होत्या. एक निरागस निष्पाप मुलगी डाकू बनली, कारण त्यासाठी समाजात खोलवर रुजलेली पुरुषप्रधान संस्कृती आणि खालच्या जातींकडे पाहण्याचा दृष्टिकोन कारणीभूत ठरले असं म्हटलं तर वावगं ठरू नये. खेळण्या बागडण्याच्या, शिक्षण घेण्याच्या वयात फुलनदेवींचा विवाह लावून देण्यात आला. नंतर त्यांना अमानुष प्रसंगांना सामोरं जावं लागलं. chambal च्या खोऱ्याचा विस्तार 3 राज्यात झालेला आहे. राजस्थान, मध्य प्रदेश आणि uttar pradesh. हा डोंगराळ भाग पसरलेला आहे. chambal च्या खोऱ्यातील डाकूंची सद्दी आता संपली आहे. या खोऱ्यात एकेकाळी खालच्या जातीतील महिलेची म्हणजेच phoolan devi यांची दहशत होती. फुलनदेवींचा जन्म 10 ऑगस्ट 1963 रोजी उत्तर प्रदेशातील जालौन जिल्ह्यातील गोरहाका पूर्वा या गावात झाला. या भूमीतून यमुना आणि chambal नद्या वाहतात.
हा भाग डोंगर दऱ्यांचा आहे. डाकूंसाठी हा प्रदेश सोयीचा मानला जातो. phoolan devi यांच्या घरची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाखीची होती. त्या मल्लाह जातीत जन्मल्या होत्या. जाती व्यवस्थेच्या उतरंडीत मल्लाह हे अत्यंत खालचा स्तर. मल्लाह जातीत जन्मलेल्यांना शूद्र समजलं जायचं. मासेमारी हा त्यांचा पारंपरिक व्यवसाय. शेणाच्या गौऱ्या थापण्याची त्या भागात पद्धत होती. phoolan devi आणि त्यांच्या बहिणी हे काम करायच्या. गौऱ्यांचा वापर इंधन म्हणून केला जायचा. मुला या फुलनदेवींच्या आई तर वडिलांचे नाव देवी दीन. फुलनदेवींना 4 बहिणी आणि एक भाऊ. चुलते बिहारीलाल आणि चुलत भाऊ मियादीन यांनी फुलनदेवींची शेती हडप केली होती. यासाठी त्यांनी गाव पुढाऱ्याला लाच देऊन कागदपत्रात फेरफार केली. त्यामुळं गावाच्या कडेला एका लहान घरात राहण्याची वेळ फुलनदेवींच्या कुटुंबियांवर आली होती. त्यांना गावातून हकलून देण्याचा चुलत्याचा डाव होता. त्यावेळी फुलनदेवींचं वय अवघं 10 वर्ष. या वयातही फुलनदेवींनी संघर्षाचा पवित्रा घेतला. चुलत्यानं हडप केलेल्या आपल्या शेतात त्यांनी ठिय्या मांडला. चुलत्यानं त्यांना धमकावलं, मात्र त्या घाबरल्या नाहीत. ती जमीन त्यांच्या मृत्यूनंतरही त्यांच्या कुटुंबियांना परत मिळाली नव्हती. या घटनेनंतर कुटुंबियांनी फुलनदेवींचा विवाह करण्याचा निर्णय घेतला. तिपटीपेक्षा अधिक वयाच्या पुत्तीलाल याच्याशी त्यांचा विवाह लावून देण्यात आला. या बदल्यात पुत्तीलाल यांनी फुलनदेवींच्या आई-वडिलांना 100 रुपये, एक गाय आणि सायकल दिली. 3 वर्षांनंतर phoolan devi नांदायला जाणार असे ठरले होते. मात्र पुत्तीलाल याने 3 महिन्यातच त्यांना सासरी नेलं. शारीरिक संबंधांमुळे phoolan devi आजारी पडल्या. आई वडिलांनी त्यांना माहेरी आणलं. मात्र पतीला सोडून माहेरी राहणं त्या काळातील समाजाच्या दृष्टीने निषिद्ध होतं. त्यामुळं phoolan devi यांना अन्य एका गावी नातेवाईकाकडे पाठवण्यात आलं. तेथे त्यांचे एका विवाहित पुरुषाशी प्रेमसंबंध निर्माण झाले. त्यामुळे त्या पुरुषाच्या पत्नीने phoolan devi यांना घराबाहेर काढलं. आता माहेरी येण्याशिवाय phoolan devi यांच्यासमोर पर्याय नव्हता. माहेरी आल्यानंतर सरपंचाच्या मुलाची त्यांच्यावर वाईट नजर पडली. phoolan devi यांनी प्रतिसाद न दिल्यामुळं त्या मुलानं त्यांना मारहाण केली. त्यामुळे त्यांना पुन्हा सासरी जावं लागलं. दरम्यानच्या काळात पुत्तीलालनं दुसरं लग्न केलं होतं. त्याची दुसरी पत्नी phoolan devi यांच्याशी वाईट वागत असे. काही वर्षांनंतर पुत्तीलालनं फुलनदेवींना घरातून बाहेर काढलं. त्यामुळं पुन्हा त्यांना आई-वडिलांकडे परत यावं लागलं. त्यानंतर मयादींना केलेल्या चोरीच्या खोट्या आरोपामुळं त्यांना 3 दिवस पोलीस कोठडीत राहावं लागलं. या 3 दिवसात पोलीस कोठडीत पोलिसांनी त्यांच्याशी अमानुष व्यवहार केला. लैंगिक अत्याचारही केल्याचं सांगितलं जातं.
पोलीस कोठडीतून बाहेर आल्यानंतर कुख्यात डाकू बाबू गुर्जर यानं फुलनदेवींचं अपहरण केलं. त्यानेही फुलनदेवींवर अनेक वेळा लैंगिक अत्याचार केला. गुर्जर याचा साथीदार विक्रम मल्लाह याला दया आली आणि त्याने गुर्जरचा खून करून phoolan devi यांची सुटका केली. न कळत्या वयापासून झालेल्या मानसिक शारीरिक अत्याचारांचा बदला घेण्याची भावना त्यांच्या मनात उफाळून येत होती. भूतकाळ पूर्णपणे अंधकारात बुडालेला होता. मनात बदल्याची भावना घर करून बसल्यामुळं त्यांचं भविष्यही अंधकारमय दिसत होतं. गुर्जर याच्या खुनानंतर त्याची टोळी विभागली गेली. एका टोळीचा म्होरक्या विक्रम मल्ला बनला आणि गुर्जर याचा निकटवर्तीय लालाराम आणि त्याचा भाऊ दुसरी टोळी चालवू लागले. एके दिवशी लालारामनं डाव साधला आणि phoolan devi यांचं अपहरण करून कानपूर जिल्ह्यातील बेहमई गावात नेलं. तेथे 21 दिवस त्यांना एका पडक्या वाड्यात निर्वस्त्र करून डांबून ठेवण्यात आलं. या 21 दिवसात 22 जणांनी फुलनदेवींवर आळीपाळीनं बलात्कार केला. 21व्या दिवशी लालारामनं फुलनदेवींना पूर्णपणे निर्वस्त्र अवस्थेत आडातून पाणी भरायला लावलं. याची माहिती मिळाल्यानंतर विक्रम मल्लाहनं साथीदारांसह मिळून फुलनदेवींची सुटका केली आणि नंतर त्यांना बंदूक चालवायचं प्रशिक्षण दिलं. त्यानंतर फुलनदेवीही त्याच्या टोळीत सामील झाल्या. बेहमई येथील अत्याचार फुलनदेवींना स्वस्थ बसून देत नव्हता. बेहमई गावात एका तरुणीचं लग्न होतं. ती तरुणी लालाराम याच्या कुटुंबातील होती. त्यामुळे लालाराम आणि त्याचा भाऊ लग्नाला उपस्थित राहण्याची शक्यता होती. 1.5 वर्षांनंतर सूड उगवण्याची ही नामी संधी फुलनदेवींकडे चालून आली होती. आपल्या साथीदारांसह phoolan devi यांनी लग्नस्थळाला घेरलं आणि बंदुकीसह त्या घरात घुसल्या. लालाराम त्यांच्या हाती लागला नाही, पण त्यांनी 22 जणांना ताब्यात घेतलं. त्या 21 दिवसात त्यांच्यावर आळीपाळीनं बलात्कार करणाऱ्या दोघांचा त्यात समावेश होता. सुडाच्या आगीनं पेटलेल्या phoolan devi यांनी बेछूट गोळीबार केला आणि केवळ 7 सेकंदाच्या आत 22 जण ठार केले. 14 फेब्रुवारी 1981 हा तो दिवस होता. या हत्याकांडामुळं uttar pradesh सरकारसह केंद्र सरकारही हादरून गेलं होतं. phoolan devi यांनी बदला तर घेतला, पण त्यानंतर ठाकूरांपासून त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला. uttar pradesh सरकारनं त्यांना जिवंत किंवा मृत पकडण्याचे आदेश दिले होते. पोलिसांचं पथक त्यांच्या मागावर होतं. त्यामुळे phoolan devi यांनी आत्मसमर्पण करण्याचा निर्णय घेतला. यासाठी त्यांनी मध्य प्रदेश निवडलं. uttar pradesh सरकारवर त्यांचा विश्वास नव्हता. त्यामुळे मध्य प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री अर्जुन सिंह यांच्यासमोर 1983 मध्ये त्यांनी आत्मसमर्पण केलं.
1994 पर्यंत त्या कारागृहात राहिल्या. 1994 मध्ये सुटका झाल्यानंतर राजकारणात प्रवेश करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. मुलायमसिंग यादव यांनी phoolan devi यांना समाजवादी पक्षात प्रवेश दिला आणि 1996 मध्ये मिर्झापूर लोकसभा मतदारसंघातून त्या विजयी झाल्या. समाजवादी पक्षावर त्यावेळी चहूबाजूंनी टीका झाली होती. शेखर कपूर यांनी 1994 मध्ये त्यांच्यावर बँडिट क्वीन हा चित्रपट तयार केला. त्यातील काही संवाद आणि दृश्यांवरून वाद निर्माण झाला होता. वाईट रूढींच्या विरोधात लढणारी महिला असं त्यांचं चित्रण या चित्रपटात करण्यात आलं. या चित्रपटामुळे phoolan devi जगभरात पोचल्या. phoolan devi यांनी 1994 मध्ये उमेद सिंग यांच्याशीही विवाह केला होता. uttar pradesh आतील अनेक जिल्ह्यात बालविवाहाची प्रथा होती. phoolan devi यांचाही बालविवाह झाला होता आणि त्यामुळं काय त्रास होतो, काय यातना होतात याची त्यांना जाणीव होती. त्यामुळे बंदूक उचलल्यानंतर त्यांनी सर्वात आधी आपल्या पहिल्या सासरी जाऊन पती पुत्तीलाल याची धुलाई केली होती. पुत्तीलालला झाडाला बांधून त्यांनी बेदम मारहाण केली होती. त्यामुळे तो अर्धमेला झाला होता. त्यानंतर त्यांनी गावातील लोकांकरवी पोलीस अधीक्षकांना पत्र लिहून बालविवाह रोखण्याची मागणी केली होती. यापुढे बालविवाह झाला तर बंदुकीची गोळी पोलीस अधीक्षकांचाच वेध घेणार असा इशारा देखील दिला होता. त्यानंतर सर्व जिल्ह्यातील बालविवाह बंद झाले होते. phoolan devi या श्रीमंतांना लुटून गरिबांमध्ये वाटप करायच्या. त्यामुळे रॉबिनहूड अशी त्यांची प्रतिमा तयार झाली होती. फुलनदेवींनी जवळपास 1000 मुलींचे विवाह लावून दिले होते. मिर्झापूर मतदारसंघातून मुलायम सिंग यांना तगडा उमेदवार हवाच होता. त्यामुळे त्यांनी फुलनदेवींना उमेदवारी दिली होती. या मतदारसंघातून phoolan devi 3 वेळा निवडणूक लढल्या. 2 वेळा विजयी झाल्या. एकदा त्यांचा पराभव झाला होता. ठाकूर समाजातील 22 जणांच्या हत्याकांडानंतर आपल्या जीवाला धोका निर्माण झाल्याची चाहूल phoolan devi यांना लागली होती. त्यातूनच त्या सरकारला शरण गेल्या होत्या. पुढे 19-20 वर्षांनी त्यांची ही भीती खरी ठरली. 1998च्या लोकसभा निवडणुकीत त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर एक वर्षाने म्हणजेच 1999 मध्ये झालेल्या निवडणुकीत त्या विजयी झाल्या. खासदार असतानाच 25 जुलै 2001 रोजी त्यांची हत्या करण्यात आली. खासदार म्हणून त्यांना मिळालेल्या निवासस्थानाच्या बाहेर त्या शतपावली करत होत्या. त्यावेळी कारमधून आलेल्या 3 गुंडांनी त्यांच्यावर गोळ्या झाडल्या. यात त्या मृत्युमुखी पडल्या. त्यांच्यावर गोळ्या झाडणाऱ्या तिघांपैकी एका आरोपीने 3 दिवसानंतर डेहराडून पोलिसांसमोर शरणागती पत्करली होती. शेरसिंह राणा असे त्याचे नाव. phoolan devi यांचा खून केल्याचं त्यानं कबूल केलं. बेहमई येथील 22 ठाकूरांच्या हत्याकांडाचा बदला घेण्यासाठीच phoolan devi यांना गोळ्या घातल्याचेही शेरसिंह राणा यांना पोलिसांना सांगितलं होतं.
Phoolan Devi यांनी केलेल्या ठाकूरांच्या हत्याकांडाचं समर्थन केलं जाऊ शकतं का, हा वादाचा मुद्दा आहे. बहुतांश लोक या हत्याकांडाकडं फुलनदेवींनी घेतलेला बदला या दृष्टिकोनातून पाहतात. phoolan devi या एका वर्गासाठी पराक्रमी महिला आहेत. त्यांनी आपल्यावर झालेल्या अत्याचाराचा बदला घेतला. phoolan devi या खालच्या जातीतील होत्या. ठाकूर हे उच्चवर्णीय. खालच्या जातीतील लोकांना कोणकोणत्या अत्याचारांना समोर जावं लागतं, phoolan devi या महिला आणि त्याही खालच्या जातीतल्या, त्यामुळे त्यांच्या काळात काय परिस्थिती होती हा आणखी मोठा आणि वेगळा विषय आहे.